आपण पाहत आहात Press Media News.
अंमली पदार्थ विरोधी पथक दोन गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. हडपसर भागात तेरा लाख सतरा हजार पाचशे रुपये किमतीचा मॅफेड्रॉन एम डी जप्त. अंमली पदार्थ विरोधी पथक दोन गुन्हे शाखेंनी धडाकेबाज कारवाई करत हडपसर परिसरात तेरा लाख सतरा हजार पाचशे रुपयांचे अठ्ठावन्न ग्रॅम मॅफेड्रॉन एम डी हा अंमली पदार्थ व इतर ऐवज जप्त केले आहेत. सदर घटनेत मोहम्मद नवाब मोहम्मद अख्तर शाह, वय वर्ष तेहतीस, राहणार Rajtara complex, C wing, flat number अकरा, लक्ष्मी कॉलनी, हडपसर याला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक सत्तावीस रोजी अंमली पदार्थ विरोधी पथक दोन गुन्हे शाखा पुणे शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुदर्शन सुदाम गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक व स्टाफ असे हडपसर पोलीस स्टेशनच्या हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार सय्यद साहिल शेख यांना बातमी मिळाली की मोहम्मद नवाब मोहम्मद अख्तर शहा, वयवर्ष तेहतीस, राहणार Rajtara complex, C wing, flat number अकरा, लक्ष्मी कॉलनी, सोलापूर रोड, पुणे याच्याकडे एम डी हा अंमली पदार्थ आहे. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने त्या ठिकाणी जाऊन सदर इस्माच्या ताब्यातून एकूण तेरा लाख सतरा हजार पाचशे रुपये किमतीचा अठ्ठावन्न ग्रॅम मॅफेड्रॉन एम डी हा अंमली पदार्थ तसेच इतर ऐवज जप्त करून त्याच्याविरुद्ध हडपसर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकोणचाळीस ओब्लिक दोन हजार पंचवीस N D P S act कलम आठ क, एकवीस क, एकोणतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरील नमूद कारवाई ही माननीय अपर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक दोन गुन्हे शाखा पुणे शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुदर्शन सुदाम गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक, पोलीस अंमलदार सय्यद साहिल शेख, संदीप शेळके, चेतन गायकवाड, संदीप जाधव, उदय राक्षे, रवींद्र रोकडे, मयूर सूर्यवंशी, नितीन जगदाळे, योगेश मांढरे, अझीम शेख, युवराज कांबळे, आझाद पाटील, दिनेश बास्टेवाड यांनी केली आहे.